नमस्कार, मी संजय प्रकाश सोनवणे, राहणार इब्राहिमपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी SRT तंत्रज्ञानावर शेती करत आहे. SRT तंत्रज्ञानामध्ये मी यावर्षी तूर लागवड केलेली आहे. तूर लागवड करत असताना बेडवरती लागवड केली. बेडवरती लागवड करताना मला जास्त त्रास झाला नाही ना, हे माल एकदम चांगला आला. याच्यामध्ये असं झालं की मी याच्यावर एक फवारणी घेतली मिशन समृद्धीची. sandip_gayki सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे व्हिडिओ बघितले मी यूट्यूबवरती. त्या मार्गदर्शनाखाली मी औषध फवारले. याच्यावर लेक्सा, क्वालिटी आणि प्रोटेक्शन हे औषध फवारलेलं बघा, एकदम छान रिझल्ट आलेले आहे औषधाचे कळी अवस्थेमध्ये. तर मला जैविक याच्या अगोदर माहिती नव्हती, पण हे मिशन समृद्धी अंतर्गत मी व्हिडिओ बघितले, त्याच्यामुळे मला जैविकची जास्त आवड निर्माण झाली यावर्षी रिझल्ट बघून. sandip_gayki सरांच्या मार्गदर्शनाखाली मी औषध फवारलं, एकदम एक नंबर छान रिझल्ट आले. इथून पाहू शकता, लेक्सा, क्वालिटी, प्रोटेक्शन. एकच फवारणी फुलकळीमध्ये केलेली सर.